गुजराती में जाओ जे तू गुजराती में बात करे छे, गुजराती में बात करे. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? हा.
मैं तो ज्योति खूब है.
खुल गई. तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप सारे शुभेच्छा आहे. इस्त्री घेतलेली आहे. तुम्हाला सांगते आज कपडे कुठले घालायची. मेसेज पण येते येत आई आणि काल पण बोलून गेले. थोडं थांबा, अंधारात आले. तर आपले फौजी साहेब झोपलेत आणि दोन मी हे जे बेडशीटा घेतल्या. किशा, तू बाहेर आजा पहिले. पोरगी नुसतं दरवाजा खोलायचा आणि त्यात सगळी कपडे वडून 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 टाकत असती, नुसती वडून वडून टाकत असती. बघा बघा त्याची चालबाजी बघितलं का? गप सोन्या. एक पा, एक पा, एक पा. तूने क्या खाया? पुरणपोळी खाल्ली म्हणा. आज आम्ही पुरणपोळी खाल्ली बरं का. काय खाल्ली? पप्पा का चुमा द्या द्या जा. ते फेकून दिलं माझं आणि पप्पाला देऊन येते जा. बघा.
ये भी.
हां, बट मी तरी देख सकून. बघा, आता पप्पाला झोपले तर देऊन येणार ती. बघा. देख मम्मी. तिथे देऊन आली झोपेत, झोपेत देऊन आली अंधारात. मम्मीने मेरा चुम्मा ले लिया. दे दिया.
हाँ, दे.
आता बघा.
नहीं लेना.
नाही नाही नाही, देखा मी किती बघितलं का? फेकून देते. तर चला, काय घालते बघा. मम्मी का फेक दिया. हाँ, मेरा फेंक दे, तेरे ले ले तू दुख जैसे जैसे कल की मेरे फेंक दे. मैं चाहते मैं ते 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 गंदी काय की. तर गणेश चतुर्थीला मी काय घालणार आहे, थोडस ना डबल पिली. नीचे देखना, ठीक है? थोडा तमीज रखना. साडी ठेवली आहे खाली आणि त्याच्यापासूनच चालली आहे. त्याला लई जपते मी. राजश्रीच्या लग्नातली साडी आहे माझ्या. तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवूनच घालणार आहे, कारण दुसरे ब्लाऊज माझे कंप्लीट नाही. कस्टमरच्या शिवून दिले. म्हटलं हळूहळू शिवायचं आपलं. डबल बेडशीट घालते. साडी कसली आहे दाखवते, ठीक आहे. आणि बघू की आता पाऊसचा ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर ब्लाऊज खूप हा आहे कलरमध्ये. अशी तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडा हे दिसते ना?
भाभी.
बघितलं का?
भाभी, भाभी को साड़ी को
असे चावून खाते का नाही? लय मित्री लागते लय.
इसको
अच्छा, तू गुजराती में जाओ छे, तू गुजराती में बात करे छे, गुजराती में बात करे छे तू. ए, बेला का बात जा तू, मैं बात नहीं करती.
मम्मा,
तू गया तो तूने तो इथे केलचर आणलं, सगळं तोडून टाकलंय. अरे तुटले. हे बघा, हा पेटीकोट आहे माझा राजश्रीच्या लग्नातला आणि हा बॅक गळा आहे. आता मी ब्लाऊज, प्रिन्सेस ब्लाऊज आहे, हा बॅक गळ्याचा आहे आणि हे बघू शकता, प्रिन्सेस ब्लाऊज आहे. तर आता खूप मी शिलाई मारलेत, कमजोर झाली जयू. शिलाई दोन दोन लावलेली आहेत दोन्ही साईडला. घालून बघितलं, लूज होतं. ए साडी जा. तर प्रेस लावते, साडी दाखवते. कशी वाटते साडी नक्की सांगा. ओ नो, हट जा, हट जा. बटन बंद कर दे ऊपर से, बटन बंद कर. मीच करते बाया, तू नको करूस. हां, तर ही साडी आहे, दिसायला अशी आहे. तुम्हाला बॅक करून दाखवते थोडं. बॅक कॅमेरा करून दाखवते. बॅक कॅमेऱ्यात माझी साडी अशी दिसते. ठीक आहे. आता हाच कलर पुढच्या साईडनं कसा दिसतोय बघा. ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही, ही साडी घालते, कलर कसा वाटतोय. आईची ह्यातच ग्रीन होती, राजश्रीची ह्यातच लाल कलर होता लग्नात. त्या दोघांचा पसंतीचा, राजश्री आणि त्याच्या मिस्टरच्या. बॉर्डर आहे अशी. तर ब्लाऊज आहे मी प्रिन्सेस शिवलेला, हे बघू शकता. तेव्हा मी लई इमर्जन्सी, राजश्रीच्या लग्नात काय समजत नव्हतं डिझाईन काढायचं वगैरे. तर मी प्रत्येक माझे सिम्पल ब्लाऊज असतात. तर गोल गळा आहे. तर साडी अशी आहे हं. तर हो का, समोरनं अशी दिसते. पदूर दाखवते तुम्हाला मी. खूप सुंदर आहे. आजच घालणार आहे अशी. त्या दिवशी लग्नात घातली होती ना, जेव्हा वराड आले ना, हा मौसी की शादी में, हा मौसी की शादी में, जेव्हा घरासमोर वराड आलं ना शाळेत राजश्रीचं, त्यावेळी मी फक्त गाऊनवर होती. राजश्रीचाच गाऊन घातलेला. कामात धावपळी, तिलाच बघायचं होतं घरात सगळं. इकडं राजश्रीची तयारी, घरातली, मुलांचं सगळीकडं, पाहुण्या पयांचं सगळं, आईबाबांना त्यातलं काय हे होतं. त्यामुळे ना मला आणि दादाजींना बाहेरचं धावपळ होती. हे कसं काय पडल्या पडल्या साडीचा कलर माझा असं झालाय, ब्लाऊजचं पण असं झालेलं आहे. एका जागेवर साडी राहून पण बघा असं झालेलं आहे. हे बघू शकता. तर ही अशी आहे साडी. हा पदूर आहे. थोडस प्रेस. त्याच लग्नातलाच बघा अजून वास येतोय. राजश्रीच्या लग्नात ही घातलेली ना.
नाही, राजश्रीच्या लग्नात ना स्प्रे मारलेला तोच वास येतोय. मी कधी पदूर घेत नाही, ठीक आहे. तर चला, फटाफट दाखवते. उंचीला पण माझी मस्त आहे. ही साडी मला आवडते. इथं ह्या साडीची 5-6 हजार किंमत आहे, ठीक आहे. इथं या साडीची 5-6 हजार किंमत आहे. तर आपल्याकडच्या साड्या खूप चांगल्या आहेत. पॅटर्नी म्हणा, काटापदराच्या कुठल्याही साड्या खूप छान आहेत. तर मी ह्या साडीला आता कंप्लीट करणार आहे हे करून. तर आता काय करू शकते सांगा बरं? थोडंसं फ्रेश करून घेते. वराड आली समोर, त्यावेळी मी ही साडी घातली आणि बिना मेकअपचं फक्त साडी नेसून पळालेली, कारण फोटो बिटो खेचायचं होतं ना. काय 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 केलं नव्हतं, बिलकुल काय नाही. तर जाऊन मी दादूला हळद कुंकू लावून तिकडच्या आपल्या वर आलेल्या वराडला भेटून आली. बघितलं का तिचं नाटक बघा. आज पप्पाचं तर धुरळाच आहे दोघांचं. हा.
मुझे जाना है उधर.
जाना है उधर.
जाना है, जाना ना पापा के पास.
हा हा असंच आहे. ही रोजचाच ड्रामा आहे, आताच नाही. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत पिलू बघत असती आणि जाऊन झोपती. मग 6ला उठती. काय अभ्यास करती काय माहित. तू आवाज नीचे करके बात करा कर मेरे से. वो सो रही नहीं तो क्या है, लटक गई फैन पे, बैठ गई ऊपर जाके. बघितलं का? झोपते का म्हणते मला. तर चला, अशी मी हे करून घेते की इस्त्री. तर कशी वाटेल मला कलर नक्की सांगा. अजून साड्यात पण ब्लाऊज बनलेला नाही. ब्लाऊज आपला हा कुठे गेला? कुणाची मदत घेतली ना तो फटदिशी होऊन जातो. कोण मदतीला आणणार? पिलू तर इतकी चुरू चुरू बोलते ना, त्याचं तोंडच थांबना झाले. मग कोण मदत करणार? सोनू तर आता शाळेतून आलाय, जेवलाय शाळेतून येऊन. तर चला, सोनू बॅग पाहिजे बेटा. चला, आता मी ही करते, ठीक आहे. भेटते पुढच्या व्हिडिओ. आणि गणेश चतुर्थी, गणेशजी येतील आपले बाप्पा, भेटून आनंदाने साजरा करा आणि खुशी खुशीने भेट दर्शन घेऊन या. मी इथं बसली, आता पहिल्यांदा जाणार. काय माहित कसं आहे काय नाही ते तुम्हाला दाखवीन ऑलरेडी.
हाँ, हमारे को दिखा देखा था आते समय.
क्या, कैसे लग रहा है?
वो वहाँ पे तैयारी चल रही थी. वहाँ पे ना वो गाड़ी ला के रखी, उसमें पत्ते केले के ना झाड़ वगैरह लगा रखे हैं.
लगा रखे हैं.
लेकिन दिखाया नहीं कि रखा है कि नहीं.
चला, नाही, अभी नहीं लाए ना. नहीं लाए. तर चला, सोनू बघून आलाय वाटतं, डेकोरेशन चालू आहे. तर आपण भेटू, ठीक आहे. बाय बाय करो किशा.
Bye bye.
Love you करो, लव you.
Love you.